नमस्कार, आज आपण मुंबई मंत्रालय या ठिकाणी आहोत. आज शिवसेना पक्षामध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षामध्ये आज तुम्ही पक्षप्रवेश केला. काय सांगाल, पक्षप्रवेश करत असताना कोणत्या अटी आणि शर्ती ठेवल्या, काय सांगाल?
आज आम्ही सगळे आमचे ओबीसी महासंघाचे कोर कमिटीचे सर्व माणसं, अध्यक्ष संस्थापक भिमराव भुसणर आणि नातेपुते माळशिरस तालुका अध्यक्ष सतीशजी भाऊ सपकाळ यांच्या मार्गदर्शनामध्ये काय मंगळवेढ्याची लोक आहेत, सरपंच, समस्या घेऊन आम्ही आज एकनाथ साहेबांच्या विचारावर या ठिकाणी विश्वास ठेवून त्यांच्या घरी, राहत्या घरी पक्षप्रवेश केला. पक्षप्रवेश करण्याच्या पाठीमागचं एकच कारण, त्यांचं जे काम आहे गेल्या 3-4 वर्षापूर्वीपासूनचं, जनसामान्यापर्यंत जाणं, प्रत्येकापाशी ते काम पोचवणं, हे त्यांच्याकडे बघून आम्ही आमच्या समस्या घेऊन त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. प्रवेश केल्यानंतर एक अपेक्षा वाटते की आजचं वातावरण सगळं बघितलं, त्यांच्याकडे येण्याचा या पक्षामध्ये शिवसेनेमध्ये बराच ओघ आहे. त्याच्यावरून वाटते की बाबा अनेक त्यांना राजकीय तर फायदा होणारच आहे, पण आमच्यासुद्धा समस्या दूर होतील, आमचे सगळे प्रश्न मार्गी लागतील. सपकाळ साहेबांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी ही शिवसेना तळागाळापर्यंत नेण्याचं या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये काम करणार आहे.
काय सांगाल, ओबीसी महासंघाचे संस्थापक अध्यक्ष या नात्याने आपण पक्षप्रवेश केला, काय सांगाल?
आज आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब व शिवसेनेचे युवासेना प्रमुख खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली, तसेच आपल्या सोलापूर जिल्ह्याचे नियोजन समितीचे सदस्य माळशिरस तालुका प्रमुख मान्य सतीशभाऊ सपकाळ साहेब व आम्हाला नेहमी मार्गदर्शन करणारे आमचे मार्गदर्शक माननीय राहुलदादा वाघमोडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही महाराष्ट्रातील 22 जिल्हाध्यक्षांनी आमच्या ओबीसी महासंघाचे मार्गदर्शक आमचे प्रदेश कोर कमिटीचे प्रमुख आहेत अण्णा महाराज भुसनर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही 22 जिल्हाध्यक्ष 22 जिल्हाध्यक्ष सह 120 तालुका अध्यक्ष आणि कोर कमिटी प्रमुख या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत आज भव्य दिव्य आमचा जाहीर प्रवेश आम्ही केलेला आहे. तर आमचं एकच मत होतं की चांगल्या पक्षाबरोबर काम करण्याची आमची इच्छा होती आणि सतीश भाऊ सपकाळ बरोबर आम्ही गेल्या वेळेस आलो होतो, इथलं वातावरण बघितलं होतं मुंबईमधलं. आज शिवसेनेकडं सर्वसामान्य संघटना असतील, अनेक राजकीय पक्ष असतील, जवळजवळ 70% उबाठा गटाचे आपल्या शिवसेनेमध्ये साहेबांच्या विश्वासावरती प्रवेश करत आहेत. हे सगळं मी डोळ्यानं बघितलं, सगळ्या जिल्हाध्यक्षांना सांगितलं, अण्णा महाराजांचं आम्ही मार्गदर्शन घेतलं आणि क्षणाचा विलंब न करता सतीश भाऊ सपकाळ साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. आणि येत्या काळामध्ये ह्या महाराष्ट्रामध्ये 22 जिल्हाध्यक्षांच्या त्यांच्या सहकार्यातून पहिला आमचा संकल्प आहे, महाराष्ट्रामध्ये 1000 शाखा शिवसेनेच्या आम्ही ओपनिंग करतोया. असं 7 टप्प्यामध्ये काम करतोया, ज्याने पहिली फेरी, दुसरी फेरी, टोटल महाराष्ट्रामध्ये 7000 शाखा काढल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आणि पुन्हा एकदा ह्या महाराष्ट्राचं, ज्या महाराष्ट्राला, महाराष्ट्रातील आमच्या लाडक्या बहिणीला जे शासनाकडून दिवाळीची भेट आमच्या साहेबांनी दिली, असेच अनेक योजनेचे ते जनक आहेत. कितीतरी समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी महामंडळ त्यांनी स्वतंत्र केली. रामोशी समाज असेल, अनेक समाज, माळी समाज असेल, असे आता आमच्या हटकर समाजाचा सुद्धा विषय आहे. आम्ही स्वतंत्र महासंघ आपलं महामंडळाची मागणी केलेली आहे आणि साहेबांनी आम्हाला त्याच्या पाठपुरावा करण्याची आम्हाला आशा दिलेली आहे. आणि अशा नेतृत्वावरती आम्ही विश्वास ठेवून आणि ह्या पुढं घरोघरी शिवसेना, घरोघरी दारी दारी शिवसेना आणि येत्या काळामध्ये अकलूज नगर परिषद असेल, अकलूज नगर परिषदेत शिवसेनेचा भगवा झेंडा आम्ही फडकल्याशिवाय शांत बसणार नाही. आणि माळशिरस तालुक्यामध्ये गाव तिथं शाखा 122 गावामध्ये गाव तिथं शाखा करून येणाऱ्या 2029चा आमदार हा माळशिरस तालुक्याचा शिवसेनेचा असेल, असं मी तुम्हाला ठामपणे जाहीर सांगतो.
धन्यवाद. AS news मराठीसाठी मी अमोल साठे.